या या इकडे या, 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 या लवकर या. या निवेदन घेऊन या. या या निवेदन या. निवेदन वाले सर्व लवकर या. निवेदन वाले या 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 या, आपला विषय सांगा.
विषय
त्याला माईक द्या, माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या.
हे सर्व
कमी बोला, जास्त बोला.
हे सर्व आपल्याला जी संधी दिली ती माननीय राणादादा पाटील यांचा टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी. सन्माननीय मंत्री महोदय, धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यात शासकीय पड गायरान जमिनीवर अतिक्रमण आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 नियम 16 प्रमाणे तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यवाही करीत नाहीत. ते म्हणतात की वरून आम्हाला आदेश आलेला आहे. मग गाव नमुना नंबर 1 ही ठेवले कशासाठी? काढून टाका. नंबर 2 थोडक्यात सांगतो मी. 28 नोव्हेंबर 1991चा जो GR आहे, ज्या लोकांनी शासकीय पड गायरान जमिनीवर अतिक्रमण केलं त्यांच्या नावे करा म्हणून महोदय महाराष्ट्र शासनाने यादी दिली. ते यादीमध्ये 28 नोव्हेंबर 1991च्या परिच्छेद क्रमांक 10 मध्ये असं सांगितलेलं आहे की सन्माननीय उपविभागीय अधिकारी यांनी ते प्रस्ताव छाननी करून त्यांच्या नावावर गायरान जमिनी कराव्या. असे प्रस्ताव बरेचसे पडून आहेत महोदय आपल्याकडे. तर विनंती आहे की याकडे लक्ष त्यांनी द्यावे. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट महोदय, सर्वांसाठी 2022 घरे आपल्या पंतप्रधानांचा खूप मोठा विषय आहे आणि त्यांनी लावून धरलेला आहे. त्यांचं खरोखर आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. परंतु महोदय, त्या शासन निर्णयामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्या लोकांनी घर केलंय, अतिक्रमण केलंय, त्यांच्या नावावर जागा करायची, पण त्याची दुप्पट जागा तिथल्या ग्रामपंचायतीने खरेदी करून घ्यावी, अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे, दुप्पट खरेदी करावी म्हणून. म्हणून मी विनंती करेन की धाराशिव जिल्ह्यातील कोणतीच ग्रामपंचायत खरेदी करू शकत नाही आणि तिथं प्रकल्प करू शकत नाही. विनंती आहे की आहे त्याच ठिकाणी आमचे पारधी, दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, भूकंप झाला 30 सप्टेंबर 1993ला, त्या काळात सर्व ही लोक त्या गायरान जमिनीमध्ये राहायला गेलेले आहेत. तर आताचा निर्णय असा आहे की 2011 ज्या लोकांनी अतिक्रमण केले त्यांच्या नावावर करा म्हणून आपण मोहीम राबवत आहे. परंतु महोदय, आम्ही 1993ला गेलो, 2011चा निर्णय आहे. परंतु महोदय, अडचण अशी ती प्रत्येक ग्रामपंचायतीची आणि सरपंचाची आणि सन्माननीय सर्व कार्यकर्त्याची की दुप्पट जागा त्यांनी विकत दुसरीकडे घ्यावी. व्यवस्था करून माननीय राणादादा, माननीय बावनकुळे साहेब, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब खरोखर मला माझ्या चळवळीला साथ देतात. तर एवढंच मी आपल्या पुढं सांगू इच्छितो आणि तुमच्या परवानगी, तरुणांच्या परवानगीनं बाबासाहेबाची एक घोषणा मला द्यायला हवी, देऊ दे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठ्यांचं. धन्यवाद दादा, धन्यवाद.
तुम्ही ताटे ना?
ताटे, ताटे.
मी तुर्तास करता वेगळी मंत्रालयात बैठक लावतो आणि सर्व आदेश काढून देतो, चिंता नका.
अरे वा.
21-22 तारीख या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बैठक लावतो.
ठीक आहे. टाळ्या वाजवा मोठ्याने. तर बाहेर निघायचं आपण. या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
गायरान तुम्हाला नाही, काळजी नका. मी तुमचा निर्णय करून तो गायरान तुमचं जाईल.
उलट दादाला आपण धन्यवाद देऊ.
चला, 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 चला.
चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.